नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आहे बघा, सुटलाय जनरल गट 71,000 रुपये बेनाडीचा. तर बेनाडीच्या यात्रेचा मानकरी कोण होतोय बघूया आता. तर आता प्रथम क्रमांकाला सुटलाय बघा उजवीचा विजू सराटी यांचा चिमण्या, विजय लेंडवे सराटी यांचा चिमण्या आणि डावीचा प्रकाश देवकाते यांचा तांबडा हरण्या. तर गाडीवर आहेत संजवान आणि मागं आहेत संदीप झिंजे. तर त्याच्या डाव्या बाजूला इकडे पिवळी बैल पळाल्यात बघा. डावीचा आहे बुमनाळ बंधू यांचा चिमण्या आणि उजवीचा आहे अक्षय शेठ यांचा चिताक्या. तर गाडीवान आहेत शानूरबया. तर आता ही बैल पण शानूरबयांची इथं सांभाळायला आहेत. तर आता तिकडं मागं लागलाय बघा टोपकर साहेब यांचा टोपकर बैजा, कळंबा सरपंच टोपकर साहेब यांचा बैजा आणि डावीचा आहे महिषा ताशा पाटील यांचा सुंदर्या. तसेच ते मित्रांनो, ताशा पाटील यांचा सुंदर्या बैल हेलिकॉप्टरसोबत गव्हाण केसरीचा मानकरी ठरलेला, अनेक चांगली मैदानं बैल नंबर झाला आहे. तर ही आता उजवीचा पळाला बघा विजय लेंडवे सराटी यांचा चिमण्या. इकडं आता ताशा पाटील महिषा सुंदर्या आला बघा आणि टोपकर बैजा उजवीचा. गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे आणि मागं आहेत हिंदकेसरी गाडीवान संतू काका पांढरे. तर ही उजवीचा बैल बंडाभाऊंच्या हातातला आहे आणि डावीचा बैल संतू काकांच्या हातातला आहे. त्यामुळे दोन्ही गाडीवानांना बैलाचा आपापल्या अंदाज असल्यामुळं दोघं जण एकत्र बसल्यात गाडीमध्ये. तर आता त्याच्या मागं पिवळं शिंगाला हे घातलेलं तो बैल आता पळालाय बघा सुंदर्या, कोल्हापूर सुंदर्या आणि डावीचा आहे डेरी यांचा ब्रेकफेल पाहिजे. परवाची सगळ्यात विक्रमी खरेदी 25-26,51,000 रुपये. तर आता ही आता टर्न मार सुळकुळ कोपड्याचा टर्न मारलाय बघा. तर आता गाड्या चांगल्या पळायला पूर्ण गतीनं. तर आता बघूया क्रम आणि कसा कसा आहे, काय बदल होतोय काय. तर आता हाय असं एक लागला टोपकर बैजा आणि डावीचा आहे महिषा सुंदर्या. गाडीवर बंडाभाऊ खिलारे आणि संतू काका पांढरे. त्याच्या मागं ब्रेकफेल बैजा लागला डावीचा. परवा जो वाटतं वाणी चिंचोळ्याच्या मैदानाला हेलिकॉप्टरसोबत 51,000चा मानकरी ठरलेला आणि उजवीला आहे सुंदर्या, कोल्हापूर सुंदर्या, महेश पाटील पारडी सुंदर्या. तर त्यामध्ये आता गाडीवान कोण आहेत बघूया. तर गाडीवान त्यामध्ये तुकाराम हुलगे आहेत आणि त्याच्या मागं आहेत उमराव गर्जेवाडी. तर गाड्या थांबवलेल्या, गाड्या कमिटीने बोलवून घेतलेल्या, परत आणि गाड्या सुटल्या. आता ही चिमण्याची आणि तांबड्याची गाडी गेली बघा. गाड्या ओढून धरलेल्या, संजवानान पण बघा कासर ओढून धरल्यात, पण परत नानी सोडा सोडा म्हणलीत. की आता आहे बघा उजवीचा गजा.
आणि डावीचा संभाजी गाडगे यांचा RX बैजा. हे आता चिमण्या पळाला आणि उजवीचा चिताक्या गेला. मागं आता बावदा यांचा डावीचा हेलिकॉप्टर बैजा आणि उजवीचा आहे रावण, अजिंक्य कोपर्डे लिंगनूर यांचा रावण. गाडीत आहेत रावदादा आणि मागं आहेत जगवार. जगवार म्हणजे मित्रांनो जगवारसारखंच पळत्यात अक्षरशः चित्त्यागत, म्हणून सोनू दानोळी म्हणून आपण त्यांना जगवार म्हणते. तर पुढं आता शानूरबाया प्रयत्न करल्यात. इकडे हेलिकॉप्टर पळालंय, पुढं पिवळ्या पक्कीचे डावीचा बुबनाई बंधू यांचा चिमण्या पळालाय, बाशिंग बोराच्या तालमीत तयार झालेला. तर आता उद्या बाशिंग बोरा पळणारच आहे शिरोळला. ही आता गजाची गाडी गेली बघा, शिवादादा हाणायला आल्यात. मागं आहे अजित गोदे. चिमण्या आणि संभाजी गाडगे यांचा डावीचा RX बैजा. तर आता एकला लागलाय टोपकर बैजा, दोनला लागलाय ब्रेक फेल, तीनला लागलाय तांबडं आणि विजू सराटी चिमण्या, चारला लागलाय शरद शेठ करंजे गजा आणि पाचला लागलाय मित्रांनो चिताक्या. तर मागच्या वेळी मित्रांनो चिताक्यानं भरपूर मैदानं गाजवलेली, अनेक चांगल्या चांगल्या गाड्यांमध्ये बरं पळालेला, पण मध्ये काही दुखापतींमुळे बैल बंद होता. त्याचप्रमाणे त्याच्या जोडीचा बैल एक आता अजून बंद आहे, अक्षय शेठ नाग्या म्हणून, आष्ट्याचा अक्षय शेठ नाग्या. तर आता ही चिताक्या आणि चिमण्या पळाल्यात बघा. ते मागं आता हे रावण आणि हेलिकॉप्टरची गाडी गेली. रावदादा प्रयत्न करायला लागल्यात, कारण गाडी हलून मागं राहिली त्यामुळं. तर आता बघूया अजून कुठल्या मागं मागं जरा मागच्या गाड्यांमध्ये गॅप राहिल्यामुळं आपल्याला जास्त मागं राहता आलं नाही, कारण परत एकदा मागं राहिलं तर परत न पुढं यायला येत नाही शूटिंग करायला. तरी आता बैजा गेला बघा, RX बैजा, संभाजी गाडगी कोल्हापूर यांचा RX बैजा. हे आता विजू सराटी यांचा चिमण्या उजवीचा आणि प्रकाश देवकाते तांबडा हरण्या. तर मित्रांनो गाड्या आता हंचनाळ माळात पळा लागल्यात. तिकडं आता बेनाडीचा आता कलर आलाय जवळच, एक 200-300 मीटरवर कलर आहे. तर आता एकला लागलाय मित्रांनो, हा असं ब्रेकफेल बैजा लागलाय. आणि कोल्हापूर सुंदर्यात तुकाराम आणि उमरावदादा प्रयत्न करल्यात गाडी एकला ठेवायचाच. आता दोनला टोपकर बैजा आणि महिषा सुंदर्या ताशा पाटील यांचा महिषा सुंदर्या डावीचा पळालाय. बंडाभाऊ प्रयत्न करायला लागल्यात आणि त्याच्या मागं संतू काका पण आहेत मदतीला को ड्रायव्हर म्हणून. तर इथं आता कलर आला बघा, पब्लिक पण भरपूर होतं. रविवार नसताना सगळं पब्लिक भरपूर होतं, कारण बेनाडीचं मैदान म्हणल्यावर हे करेक्टच असते. अनेक ड्रायव्हरांना ब गटामध्ये चांगलाच प्रसाद दिलाय काठीचा. जी कासऱ्यानं माराल ती त्यांना सकट अक्षरशः चोपलाय चोपलाय कमिटीनं. ती तुम्हाला पुढच्या ब गटांच्या व्हिडिओमध्ये दिसतीलच, आदत दुसऱ्याच्या व्हिडिओमध्ये देईन. आता बघूया एक नंबरला कलर कोण घेते. हाय असा आता ब्रेक फेल एकला कलर घेतलाय. गाडी बघा की पॉवर टेरिंगच वळायला लागल्या.
आता ह्या दोन गाड्या सलग लागल्यात कंटिन्यू. आता आपण पुढे शूटिंग ठेवायल्यामुळं 3ला कलर कोण घेतली काय आपल्याला दृष्टिक्षेपात आलं नाही. आता इकडं पब्लिकात पडल्या गाडी कलर घेऊन ब्रेक फेल आणि उजवीचा कोल्हापूर सुंदर्या तुकाराम आहेत. ही गाडी परत पुढं पुढं मित्रांनो सुट्टीच झाल्या. 2ला आता हे टोपकर बैजा आणि ताशा पाटील महिषा सुंदर्या पळालाय. ही आता तिथं हनम्याची गाडी होती बघा, सतीशा पाहणार तर ती शंकरांना हनम्या सुटायच्या वडायच्या नादात काही गाड्या भरपूर मागं राहिल्या. आता या गाड्या कलर घेऊन आल्यात. तर पब्लिकनं पण भरपूर चांगलं सहकार्य केलं या मैदानाला. शेवटपर्यंत बॅरागेट टिकलं, ह्यातच मैदानाची शिस्त कळाली मित्रांनो. तर आता एकला गेले टोपकर बैजा, एकला गेला ब्रेक फेल आणि दोनला टोपकर बैजा पळाल्या.
तर 3 नंबरला आता पळाला मित्रांनो चिमण्या, सराटी चिमण्या आणि तांबडा हरण्या पळालंय
देवकाते प्रकाश देवकाते यांचं. तर आता इकडनं आता हेलिकॉप्टरची गाडी आली बघा मागणं पुढं. तर आता हेलिकॉप्टर आणि रावण पळाल्यात, अजिंक्य कोपर्डे रावण. आणि तिच्या पलीकडेच पळालाय चिमण्या पळालाय मित्रांनो, चिताके आणि चिमण्या. डावीच आहे ते बुबनाळे बंधू यांचं चिमण्या. तर मित्रांनो गाड्या चांगल्या पळाल्यात. आता ही चिमण्या पळालाय बघा, आपल्याला जास्त मागं पुढं व्हायला आलं नाही. ती पोरगं गेला बघा खाली, कोण बुजवायला आलतं. ही गाडी 3ची पळाल्या, पुढं 2 गाड्या पळाल्यात. आता 4ला चिमण्या आहे आणि 5ला हेलिकॉप्टर आहे. ह्या गाड्या आता आतल्या माळात पडल्यात. इथंच आहे बघा आता ही जी गाडी, जास्त काय अंतर नव्हतं सुंदर्याची गाडी. आणि तिकडं आहे ती आता बघूया आपण ब्रेकफेलची गाडी. त्या एक दोन गाडीमध्ये क्रॉस लागलेला, जास्त काय अंतर नव्हतं. परत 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 जसं पब्लिकात पडल्यावर ब्रेकफेलची गाडी सुट्टी झाली. आता संतोका आपण प्रयत्न करायला लागल्यात. आणि इकडं आता हेलिकॉप्टर बघा तिकडं रस्त्यावर पळाले बघा चाकोऱ्यावर. आणि हे आता आतनं लागले चिमण्याची गाडी. गाडी चांगली पळाल्या. आणि त्याच्या मागच आता हे पिवळ्या पक्कीच्या गाड्या कुठल्या कुठल्या आहेत आपण सांगतो. 2 गाड्या पिवळ्या पक्कीच्या होत्या, त्यामुळे कन्फ्युजन पण होऊ शकते. त्यामध्ये एक गाडी चिताके आणि चिमण्याची होती आणि एक गाडी गजाची होती आणि संभाजी गाडगीळ यांचा RX बैजाची होती. बैजा गजाची एक गाडी, चिमण्या चिताक्याची एक गाडी. हे आता हेलिकॉप्टर पळालाय बघा आणि ही आहे ती चिमण्या. गाड्या माळात पडल्यात आतल्या. इथनं आता एक टर्न सुळकुड कोपऱ्याचा टर्न मारून गेला की गाड्या तराट खाली जात्यात.
त्यामध्ये सगळा खेळ असतोय. तिथनं या कोपऱ्यापासनं या कोपऱ्यापर्यंत गाड्या जर का चिटकून आल्या तर तिथनं पुढं गाडी मारायला चान्स असतोय, कारण बॅरिगेट असतात, पब्लिकच्यात बैल काही वाढतात, काही कमी होत असतात. सगळा खेळ ह्यो खाली त्या कोपऱ्यापासून खाली होतोय. तर आता ते कोपरा पण आलाय बघा, पुढं दिसतोयच. आता ब्रेकफेलची गाडी कोपऱ्याला गेल्या. तर बेनाडीचं नियोजन हे करेक्ट होतं, त्यात काही वादच नाही, काही सांगायला पण लागत नाही. कर्नाटक असून सकट तिथे बॅटरी नाही, कासऱ्यानं मारल्यावर गाडीवानाने मार खाल्लाय आज. साधं घोड्याला जरी कासऱ्यानं मारलं तरी सकट गाडीवानानं मार दिलाय कमिटीनं. हे आता तांबडं हेलिकॉप्टर आणि टोपकर बैजा ही सगळी समान चिटकून गाड्या आहेत. बाकीच्या गाड्यांमध्ये अंतर व्हायला चालू झाले आता. जसं ह्यो सुळकूड कोपऱ्याचा टर्न मारला की गाड्या पुढं अंतर व्हायला चालू होत्यात. हे आता भाऊदादा यांचा हेलिकॉप्टर बैजा पळाला डावीचा, काय तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, तरी पण काही नवीन प्रेक्षक असतात त्यांना माहीत नसते. तरी तर आता सोनूदादा प्रयत्न करलाय बघा जगवार, आणि हे आहेत गाडीवान पुढं रावदादा पांडेगाव, पुढं तिकडे चिमण्या पळालाय, म्हणजेच रावण पण म्हणू शकतो आपण, तिने आता नाव ठेवले रावण. अजिंक्य कोपर्डे लिंगनूर रावण उर्फ चिमण्या, पुढं टोपकर बैजा. आता इथनं गाड्या सगळ्या खाली लागल्यात. आपण बऱ्यापैकी प्रयत्न केला सगळ्या गाड्या घ्यायचा, पण ज्या गाड्या जास्त मागं राहिल्या तिथपर्यंत आपल्याला पोहोचणं शक्य होत नाही, कारण एकदा मागं गेलो तर परत पुढे यायचं शक्य होत नाही. पब्लिकामध्ये पब्लिक तर फुल असते. हे आता सोनूदादा पळाल्यात बघा बैलाच्या पलीकडनं. कोणत्याही प्रकारची बॅटरी, काठी, टोचा, कासऱ्यानं मारलं तरी सगळं सुट्टी देत नाहीत बेनाडीवाली. खरोखर रास्त म्हणजे रास्तच, त्यात काय वादच नाही. तर मित्रांनो, दोन गाडीवान ह्या मैदानाला बसतात, प्रत्येक ठिकाण नसतात, पण माझं वैयक्तिक मत विचार केला तर एक दोन दोन गाडीवानच हवेत, जेणेकरून गाड्या ह्या अडकाडकी होत नाहीत, बैलांचा पाय अडकाडकी होत नाही, पब्लिकमुळं खोळंबा होत नाही दोन दोन गाडीवान असले तर. पण आता शासनाचा नियम ते शासनाचा नियम, पण हे मैदान कर्नाटकात आहे त्यामुळे इथं काही नियम नाही दोन गाडीवानाचा. पण शक्यतो दोन गाडीवान असले की बैलांना इजा होत नाही, हे एक चांगला उद्देश आहे यामध्ये. तर ह्या गाड्या आता पब्लिकात यायला बघा, एकला आता हे गेल्या ब्रेकफेलची गाडी, ब्रेकफेल आणि कोल्हापूर सुंदर्याची गाडी गेल्या. दोनला विजू सराटी लेंडवे यांचा विजू लेंडवे यांचा चिमण्या गेलाय, सराटी चिमण्या, आणि तांबडा हरणे गेले प्रकाश देवकाते यांचं. तर आता 3 नंबरसाठी क्रॉस लागलाय, आता बघूया, रेस पण जवळच आल्या, पण 3 नंबरला आता कोण रेस होते बघूया. आता रेस पण जवळ आल्या थोडक्यात. आता ही आता रेस 3 नंबरला हेलिकॉप्टरनं शिवल्या, हेलिकॉप्टर आणि रावणनं शिवल्या 3 नंबरची रेष. आणि 4 नंबर झाला टोपकर बैजा आणि सुंदर्या.